सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण राज्यामध्ये परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरी, सहावी आणि नववी या तीन वर्गाचा समावेश असून नववीमध्ये Marathi, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या चार विषयाचा समावेश आहे. नववीच्या Marathi, सामाजिक शास्त्र आणि गणित या विषयाच्या व्हिडिओच्या लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, आपण त्या बघू शकता. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघूया की नववी विज्ञान या विषयाचे परख या सर्वेक्षणामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. बघा, नववी विज्ञानचे जे प्रश्न आहे मित्रांनो, ते प्रश्न या पद्धतीने असू शकतात. बीजां बीजामध्ये असलेल्या दलानुसार आवृत्ती बीजी वनस्पतीचे वर्गीकरण डॅश डॅश व डॅश डॅश असे वर्गीकरण केले जाते. अपुष्प व सपुष्प, बायोफायटा व टेरिडोफायटा, एकदल व द्विदल आणि पेशीभित्तिका असणे व नसणे. तर या उत्तराचा पर्याय आपल्याला ओ एम आर सीटमध्ये नोंदवायचा आहे मित्रांनो, आणि तो आहे क एकदल व द्विदल. पुढील पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी डॅश डॅश वनस्पती थॅलोफायटा या विभागामध्ये मोड मोडते. तर या उत्तराचा जो पर्याय मित्रांनो तो आहे ड स्पायरोगायरा. ओके, तर हा आपल्याला ओ एम आर सीटमध्ये पर्याय नोंदवायचा. अलैंगिक प्रजनन बीजाणू निर्मितीद्वारे आणि लैंगिक प्रजनन युग्मक निर्मितीद्वारे अशा प्रकारचे प्रजनन डॅश डॅश या वनस्पतीमध्ये घडते. तर कोणत्या वनस्पतीमध्ये घडते? अ आहे स्पायरोगायरा, ब नेचे, क कारा आणि ड कवच. आणि उत्तराचा पर्याय आहे ब नेचे. पुढे जाऊया, आकृतीतील वनस्पती ही होय. ही वनस्पती कोणती वनस्पती आहे? भुईमुग, मुळा, बिबे आणि मोहरी. तर कोणती वनस्पती मित्रांनो? आपण एक चित्र पाहून आपल्या लक्षात आलं असेल की ही मोहरी वनस्पती आहे. कशात झाड आहे? मोहरीचं झाड आहे. या बारीक बारीक शेंगा. पुढे जाऊया, बल आणि विस्थापन यामध्ये डॅश डॅश अंशा अंशाचा असल्यास कार्य शून्य असते. तर किती अंश? नव्वद अंश. पुढे जाऊया, कार्याचे एस I एकक डॅश डॅश हे आहे. तर कार्याचे एस I एकक मित्रांनो जूल आहे. पुढचा प्रश्न आहे, डाईन बलाच्या क्रियेमुळे वनस्पतीचे बलाच्या दिशेने डॅश डॅश इतके विस्थापन होत असल्यास घडून आलेले कार्य एक अर्ग इतके असते. तर किती असल्यास? तर उत्तराचा पर्याय आहे क एक सी एम. ओके, पुढे जाऊया, वस्तूवर घडून आलेले कार्य डॅश डॅशवर अवलंबून नसते. बघा, पुन्हा इथं प्रश्न वाचता वेळेस काळजी घ्या. वस्तूवर घडून आलेले कार्य डॅश डॅशवर अवलंबून आपण नसते वाचतो, पण आपल्याला असते सवय होऊन जाते त्याची, कारण अवलंबून हा शब्द आला की आपल्याला पुढे वाटतं असते हाच आसन, परंतु प्रश्न काळजीपूर्वक वाचत जा, इथं चूक बऱ्याच विद्यार्थ्याकडून होते. अ उत्तराचा पर्याय विस्थापन, ब आहे वस्तूचा आरंभीचा वेग, क आहे लावलेले बल आणि ड आहे बल व विस्थापन यांच्या दिशेतील कोन. आणि याचा उत्तराचा पर्याय जो आहे तो आहे ब वस्तूचा आरंभीचा वेग म्हणजे सुरुवातीचा वेग. ओके, पुढे जाऊया. वाफेच्या इंजिनचा शोध डॅश डॅश यांनी लावला. तर आपण यांची जयंती साजरी करतो मित्रांनो आपल्या शाळेमध्ये. तर वाफेच्या इंजिनाचा शोध कोणी लावला? James Watt, Archimedes, Nicole Tesla आणि जॉन डाल्टन. तर आपल्याला माहीत आहे की आपण ज्या तेहतीस चौतीस शास्त्रज्ञांचे प्रत्यक्षात कार्यक्रम शाळेत आयोजित करतो त्यातले वाफेच्या इंजिनाचा शोध यांनी लावला ते जेम्स वॅट. पुढे जाऊ मित्रांनो, दहा नंबरचा प्रश्न आहे, न्यूटन यांनी इसवी सन पंधराशे पासष्ट सहासष्ट या काळाच्या दरम्यान महत्त्वाचे शोध लावले. न्यूटनचे गतिविषयक नियम प्रसिद्ध आहेत. दोन याच्यात हे विधान दिलेलं आहे आणि त्यावर आधारित आपल्याला खाली पर्याय देखील तसेच आहेत. संपूर्ण विधान चूक आहे असं म्हटलंय, संपूर्ण विधान बरोबर आहे, प्रारंभिक विधान चूक, उत्तरार्ध बरोबर. म्हणजे हे सुरुवातीचं आहे, हे चूक आहे म्हणतं ते, आणि न्यूटनचे गतिविषयक नियम प्रसिद्ध आहे एवढं बरोबर आहे म्हणतं. आणि नंतरचा पर्याय ड आहे, प्रारंभिक विधान बरोबर आहे, म्हणजे हे पहिलं विधान बरोबर आहे आणि नंतरचं मात्र चुकीचं आहे असं आहे. तर अ, ब, क आणि ड यापैकी जो योग्य उत्तराचा पर्याय असेल तो आपल्याला ओ एम आर सीटमध्ये नोंदवायचा आहे आणि तो उत्तराचा बरोबर जो पर्याय आहे तो आहे क, की प्रारंभिक विधान चूक, उत्तरार्ध मात्र बरोबर आहे. पुढे जाऊ मित्रांनो, वातावरणाच्या दीर्घकालीन स्थायी स्थितीला असे म्हणतात. काय म्हणतात? किंवा इथं प्रश्न असा पण केला जाऊ शकतो हा, वातावरणाच्या दीर्घकालीन स्थायी स्थितीला डॅश डॅश असे म्हणतात. रिकामी जागा इथं सोडली जाऊ शकते असं देखील विचारलं जातं. पर्जन्य, वातावरण, तापमान, हवामान, तर याला असं ड म्हणतात, हवामान. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॅश डॅश हा दिवस जागतिक हवामान शास्त्रज्ञ दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक हवामान शास्त्र दिन, जागतिक हवामान शास्त्र दिन तेवीस मार्च आहे का, पाच जून, बावीस सप्टेंबर की दोन ऑक्टोबर? तर तेवीस मार्च हा आहे. पाच जून जो आहे तो काय आहे? पर्यावरण दिन आहे. हवामान शास्त्र दिन तेवीस मार्च. पुढे जाऊ मित्रांनो, बाजूचे चित्र कशाचे आहे? इथं चित्र दिलेलं आहे, हे चित्र कशाचं आहे म्हटलेलं आहे. हे कांद्याचं आहे, सोयाबीन, दगडी फूल की कोथिंबीर? तर बघा, कांद्याचे असं असतं का पात? नाही. सोयाबीनचं झाड असं असतं का? ते देखील नाही. कोथिंबीर आपण जी भाजी भाजीमध्ये वापरतो ती कोथिंबीरचं झाड असं असतं का? नाही. तर हे जे झाड असतं हे कशाचं असतं? क, दगडी फूल. दगडी फुलाचं झाड आहे हे. हे आपण काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. खालील चित्र कोणते चक्र दर्शवते? कोणते चक्र दर्शवते?
तर बघा, ऑक्सिजन चक्र, नायट्रोजन चक्र, कार्बन चक्र, भूरासायनिक चक्र. कशाचं चक्र आहे मित्रांनो हे? कार्बन चक्र. पुढे जाऊ आपण. बाजूच्या चित्राच्या नावाचा योग्य पर्याय शोधा. बाजूचे जे चित्र दिलेले त्याच्या नावाचा पर्याय शोधा. आता हे आपण वेगवेगळ्या किटमध्ये हे आपण नेहमी बघतो. मग याचं नाव काय आहे याचं? तर विद्युत दिवा आहे का हा, विद्युत रोधक आहे का, रोध आहे का, चल रोध आहे का, एमिटर आहे? काय आहे उत्तराचा पर्याय? तर ब, विद्युत रोध हे याचं उत्तर आहे आणि ते आपल्याला ओ एम आर सीटमध्ये नोंदवावे लागणार आहे. मित्रांनो, या पद्धतीचे प्रश्न आपल्याला आपल्या चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे परख सर्वेक्षण होत आहे त्या सर्वेक्षणामध्ये विचारले जाऊ शकतात. या पद्धतीने आपण तयारी करणं आवश्यक आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.